पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah, hallelujah. आपण विशेष प्रकारे Amala Ashramमध्ये एक विशेष प्रार्थना यज्ञ चालू करत आहोत. या प्रार्थना या महिन्यामध्ये, नोव्हेंबर महिन्यामध्ये 19, 20, 21 तारखेला आयोजित करण्यात आलेला आहे आणि या प्रार्थना खास निसंतान जोडप्यांसाठी आहे. आणि एक मेसेज विशेष प्रकारे तुम्हाला सांगू इच्छितो, ते म्हणजे फिलिप्पैकरांस लिहिलेले पत्र, पहिले अध्यायातील 6वा वचन.
ज्याने तुमच्या ठायी चांगले काम आरंभिले तो ते येशू ख्रिस्ताच्या दिवसापर्यंत सिद्धीस नेईल, हा मला भरवसा आहे.
पवित्र आत्म्याने तुमच्या लग्नाच्या विधीच्या वेळी स्वर्गातून तुम्हासाठी अनेक आशीर्वाद पोचून दिलेला आहे. त्या आशीर्वाद ज्यांनी चालू केलेला आहे ते पूर्णत्वास येणार. कधी आणणार? येशूच्या दिवसामध्ये. हालेलुया.
हालेलुया.
या येशूचा दिवस कुठल्या तरी कारणामुळे, काहीतरी अडखळणामुळे कुठेतरी अडवण्यात आलं असेल तर आपण प्रार्थना करू, परमेश्वराचा अभिषेक प्रत्येक जोडप्यांना लाभू दे.
माते मरिया दे दर्शन या जगताला, माते मरिया दे दर्शन. प्रियानो, आपणा सर्वांना ठाऊकच आहे की जेव्हा कधी आपण Amala Ashramमध्ये पाऊल ठेवलेलं आहे, आईने आपली ओंजल भरून दिलेली आहे. आणि जी जोडपी, निसंतान जोडपी जे Amala Ashramमध्ये ज्यांनी रिट्रीटमध्ये येऊन सहभाग घेतला, आईने त्यांची ओंजल भरून दिलेली आहे प्रियानो. आणि खरोखरच हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेले आहे की 91 जी जोडप्यांची रिट्रीट झाली, अनेक जोडप्यांना जुळेबालाची अमलाईने देणगी दिलेली आहे. खरोखरच या रिट्रीटमध्ये तुम्ही सहभाग घ्या, अमलाई तुमची ओंजल भरून देणार.
Praise the Lord. Hallelujah.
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 प्रियांनो, आपणासाठी खास आमंत्रण देत आहोत. नोव्हेंबर महिन्याच्या 19, 20 आणि 21 तारखेला जे निसंतान जोडपे आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की त्यांच्यासाठी एक विशेष रिट्रीट Amala Ashramमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या रिट्रीटसाठी कॅथोलिक जोडप्यांना सहर्ष त्यांचं स्वागत करत आहोत अमलाईच्या नावाने Amala Ashramमध्ये. फादर बेन्नी आणि MMI sisters आपणा सर्वांचे Amala Ashramमध्ये कोल्हापूर येथे स्वागत करत आहे. कृपया येताना दोघांनी या रिट्रीटसाठी यायचं आहे.
आणि तुमच्यासाठी ह्या रिट्रीटमध्ये खास मार्गदर्शन आहे आणि विशेष तुमच्यासाठी कार्यक्रम या रिट्रीटमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. म्हणून ज्यांना एक बाळ आहे त्यांच्यासाठी ही रिट्रीट आयोजित केली नाही, तर ज्यांना बाळाची देणगीच नाही, बाळ राहत नाही किंवा बाळ होण्यासाठी ज्यांना अडखळण आहे त्यांच्यासाठी विशेष ही रिट्रीट आयोजित करण्यात आलेली आहे. आणि ह्या रिट्रीटसाठी जे जे तुम्हाला मार्गदर्शन देत आहेत, जे आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी जे काही तुम्हाला सांगत आहेत ते तुम्ही ऐका आणि विशेष करून दोघे येण्याचा प्रयत्न करा. तुम्ही एकटे येऊच नका. जर तुमची यायची इच्छा असेल तर कृपया तुमची नावं आमच्या कार्यकर्त्यांकडे द्या. आम्ही तुमच्यासाठी विशेष या रिट्रीटमध्ये प्रार्थना करणार, कारण ही रिट्रीट दोघांसाठी आयोजित केलेली आहे आणि त्याच्यामध्ये विशेष मार्गदर्शन आणि डॉक्टर वगैरे येणार आहेत, त्यांचं मार्गदर्शन इथे भेटणार आहे. म्हणून दोघे जर आले तर तुम्हाला खूप त्याचा फायदा होणार आहे आणि या रिट्रीटचा लाभ तुम्हाला होणार आहे. म्हणून या रिट्रीटसाठी दोघे येण्याचा प्रयत्न करा. सर्वांचे अमलाश्रममध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर Amala Ashram कोल्हापूर या यूट्यूब चॅनलमध्ये जे कार्यकर्ते आहेत त्यांचे नंबर दिलेले आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचे सीट बुकिंग करून घ्यावी ही नम्र विनंती. Praise the Lord, hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
प्रियानो, ह्या रिट्रीटला अनेकांची मध्यस्थीची गरज आहे. अनेकांना माता मरियेने आशीर्वादित केलेलाच आहे. आपण अनेकांच्या साक्ष वगैरे ऐकतच आहोत. तर विशेष करून प्रार्थना करताना परमेश्वराने अनेकांच्या मनामध्ये बी रुजवलेलं आहे या प्रार्थनेसाठी. तर आम्ही तुम्हाला आमंत्रण करत आहोत, या प्रार्थनेसाठी आपण मध्यस्थी करूया. आपल्या प्रार्थनेमध्ये, रोजरीमध्ये, दयावंत येशूच्या प्रार्थनेमध्ये किंवा आपण जी मायाळू कुमारी मरी प्रार्थना बोलत आहोत त्यामध्ये विशेष करून आपण यांच्यासाठी मध्यस्थी करूया, या जोडप्यांसाठी. जेव्हा आपण कुणासाठी तरी मध्यस्थी करत आहोत, माता मरिया आपल्यासाठी स्वर्गामध्ये मध्यस्थी करत आहे. तर चला तर प्रियानो, आपल्या रोजरीमध्ये अनेकांची आठवण करूया आणि विशेष करून या रिट्रीटसाठी भरपूर आशीर्वादित असे प्रवचनकार येणार आहेत, भरपूर आशीर्वादित फादर लोक येणार आहेत, भरपूर आशीर्वादित डॉक्टर लोक येणार आहेत. तर कृपया करून ह्या रिट्रीटचा सर्वांनी पुरेपूर फायदा करून घ्यावा. माता मर्याद्वारे आपण येशूकडे जाऊया, म्हणजेच गाठी सोडवणाऱ्या आईची मध्यस्थी विशेष घेऊया.
प्रियानो, आपल्या आजूबाजूला, आपल्या कुटुंबातील, आपल्या पॅरिशमध्ये जे निसंतान जोडपे असतील त्यांना एकदा आठवण करून द्या, Amala Ashramमध्ये विशेष करून निसंतान जोडप्यांसाठी प्रार्थना आहे. तारीख माहिती आहे का? 19, 20, 21 नोव्हेंबर. तर ध्यानात ठेवा आणि तुम्ही सर्वांसाठी मध्यस्थी करा. आणि जे लोकांना यायची इच्छा आहे, निसंतान जोडप्यांना, कॅथोलिक निसंतान जोडप्यांना विशेष या प्रार्थनेसाठी आमंत्रण आहे. Praise the Lord, hallelujah.
परमेश्वर प्रार्थनेच्या सुरुवातीपासून आतापर्यंत तुम्हाला भरपूर आशीर्वाद दिलेला आहे. आशीर्वाद मिळणारे जे लोक आहेत ते देवामध्ये सुरक्षित आहे. Praise the Lord. Hallelujah. स्तोत्र संहिता 37 मध्ये 22वां वचन.
ज्यांना त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो ते पृथ्वीचे वतन पावतील.
हालेलुया. परमेश्वराचा आशीर्वाद ज्यांना मिळालेला आहे पृथ्वीचा वतनदार होणार. Praise the Lord. Hallelujah. येशूचा एक आशीर्वाद या सगळ्याच्या जीवनाच्या वाटेत आशीर्वाद म्हणून येणार. रिट्रीट करून घरी जाणारे जे लोक आहेत ते लोक सांगतात, परमेश्वराने आम्हाला आतमध्ये पाऊल ठेवले त्या क्षणापासून आशीर्वाद द्यायला चालू केलं. आज तुमच्यामध्ये दोघांनी मला बोलले, फादर इंटरव्ह्यू साठी कॉल आलेला आहे. क्लासमध्ये पोहोचले इतक्यात तुम्हाला आशीर्वाद मिळालेला आहे. हे जे स्तोत्र 37 आहे, अजून पुढच्या वचनामध्ये, हालेलुया, प्रभूचा आशीर्वाद मिळालेले लोकांविषयी अजून पुढे लिहिलेलं आहे. Hallelujah, hallelujah. प्रभू स्वतः त्यांना चालवतात. 37वा अध्यायातील 24वा वचनामध्ये असं लिहिलेलं आहे, आपण ऐकूया.
तो पडला तरी सपशेल पडणार नाही, कारण परमेश्वर त्याला हात देऊन सावरील.
हालेलुया. परमेश्वराचा आशीर्वाद मिळालेले लोकांना प्रभू पकडून चालवतात. पडलं तरी थोडे लागणार, जास्त नाही लागणार.
सोनिया स्टीफन परेरा, मी सांडोर पॅरिसची, सेंट थॉमस. माझ्या लाईफमधली साक्ष म्हणजे कोविडच्या अगोदर मी अगोदर खूप दोन वेळा आली. नंतर कोविड संपल्यानंतर जे Amala Ashram चालू झालं ते फर्स्ट अशी रिट्रीट झाली ती त्याच्यामध्ये माझ्या मैत्रिणी मला घेऊन आल्या. त्यावेळेला अनेक संकट होते, समस्या होत्या, भीती होती आणि त्या भीतीपोटीच मी इथे आली.
माझं काउन्सिलिंग झालं. फादरांना मी सांगितलं माझ्या जे काय समस्या होत्या, जे काय अडचणी होत्या, मनामध्ये जी भीती होती, चर्चमध्ये जायला लोकांच्या प्रश्नांना उत्तरं द्यायला लागत होती. मिसाला लवकर जायची, 5:30च्या मिसाला गाणं चालू झालं की पळत सुटायची आणि मला लोकांना फेस करायला खूप भीती वाटायची. फादरांनी सांगितलं काहीच नाही, लोकांना घाबरायची गरज नाही, तुला पब्लिकमध्ये जायचं आहे, अगदी लेटची मिसा असेल क्राऊडमध्ये जायचं आहे आणि लोकांना फेस करायचं आहे, जे काय आहे ते देवाच्या इच्छेने होणार आहे. आणि खरोखर मी घरी गेल्यानंतर ज्या विश्वासाने गेली त्या विश्वासाने मी 7:30ची मिसा अटेंड करायला लागली. गाणं संपल्यानंतर अगदी जशी लोकं जायची त्यानंतर मी लोकांमध्ये जाऊ लागली, प्रश्नांना उत्तरं देऊ लागली आणि घरामध्ये जी मी लपायची ती मी लोकांना फेस करायला लागली. आणि खरोखर एक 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 अशा गाठी माझ्या देवाच्या कृपेने, माऊलीच्या कृपेने सुटत गेल्या. आणि फादरांनी जे सांगितलेलं ते खरोखर सगळी मिरॅकल्स अगदी दररोजच्या जीवनात घडत होत्या. आणि खरोखर आज करोनानंतर मी इथे जी साक्ष देत आहे की मी देवाला धन्यवाद देत आहे. Thank you Jesus, thank you Lord, praise the Lord, hallelujah.
पोटामध्ये हर्नियाचा आजारपणा त्रास असलेल्या एका व्यक्तीला प्रभू आज सुटका देत आहे. जिभेवर कुठल्याही ताबा नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही स्वतः असेल तर ती परिस्थिती येशूला समर्पण करा. तुमच्या सोबत जगणारा कोणतरी अशा एक बंधनामध्ये असेल तर त्या व्यक्तीसाठी आज प्रार्थना करा. येशू तुमची प्रार्थना ऐकणार. बँकेच्या संबंधामध्ये कामामध्ये असलेले कोणाला तरी येशू त्या बँकेच्या संबंधातील कामामध्ये एक आशीर्वाद देत आहे. तोंडामध्ये फोड येत आहे असे कोणाला तरी त्या बंधनातून सुटका देत आहे. शैतानने विकत घेऊन वापरले सारखा मधून जाणारा कोणतरी तुमच्यामध्ये एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला येशू आज त्या बंधनातून बाहेर काढत आहे. बाळ होण्यासाठी प्रार्थना करणारा तुमच्यामध्ये कोणतरी आहे, तिला येशू बाळाचा देणगी देत आहे. दुसऱ्या कोणासाठी तुम्ही प्रार्थना करत असेल तर त्यासाठी पण तुम्ही ते क्लेम करून विश्वासाने स्वीकार करा. सर्वसमर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.